लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना अखेर प्रशासनाने दिले नोटीस. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या जिल्ह्यातील नऊ महिला कर्मचाऱ्यांना अखेर कारणे दाखवा नोटीस प्रशासनाने बजावण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून सात दिवसात खुलासा मागवण्यात आला असून त्यानंतर पुढील कारवाई प्रशासन करणार आहे. सरकारी सेवेत असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याप्रकरणी जिल्ह्यातील तीन ग्रामसेविका, पाच आरोग्यसेविका आणि एका महिला शिपाई अशा नऊ कर्मचारी निष्पन्न झालेले आहेत. त्यांना प्रशासनाकडून अखेर नोटीस बजावलेली आहे. सरकारी सेवेत असल्याने या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र असतानाही जिल्हा परिषदेकडे असलेल्या या नऊ महिला कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. राज्यभरातील जिल्हा परिषदाच्या सेवेत असलेल्या अकराशे त्र्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांची नावे या प्रकरणात आता निष्पन्न झालेली आहेत. यामध्ये sangli जिल्हा परिषदेच्या नऊ महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. संबंधित कर्मचाऱ्यांची यादी प्रशासनाला गेल्या आठवड्यात प्राप्त झाली आहे. त्यानंतर या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांना सात दिवसात खुलासा करण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याने एकूण sangli जिल्हा परिषदेसह अनेक पंचायत समितीमध्ये मात्र मोठी खळबळ उडालेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.